नमस्कार. तुम्ही त्या रिजनरेटिव्ह कॅपेबिलिटीजबद्दल ऐकलं आहे का? त्या रिजनरेटिव्ह कॅपेबिलिटीज जसं की पाल असेल, पालीचं जर शेपटी तुम्ही कापली तर ती परत तिला येते. परत अमिबाबद्दल तुम्ही ऐकलं असेल की अमिबा हा त्याचा आकार वेगवेगळा घेतो, ज्या भागामध्ये जातो तसा तो अमिबा बनतो. म्हणजे अमिबाचा हा परफेक्ट शेप कधीच तुम्हाला माहिती नसतो. त्याच प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भलेही लोकसभेला पानिपत झालं असेल, म्हणजेच 9 सीट्स आल्या असेल, पानिपत नाही म्हणता येणार कारण की बीजेपीचं तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावरती पानिपत महाराष्ट्रात झालं होतं. पण विधानसभेला ज्या प्रकारचा दारुण पराभव उद्धव ठाकरेंचा झाला त्यानंतर उद्धव ठाकरे संपले राजकारणातून असं म्हणणे योग्य आहे का? तर नाही मित्रांनो. नमस्कार, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज आपण परत एकदा उद्धव ठाकरे यांच्यावरती बोलणार आहोत. उद्धव ठाकरे यांच्यावर बोलण्याआधी आपल्याला उद्धव ठाकरे हे नाव लक्षात घेता, नाव समोर येता कोणत्या गोष्टी लक्षात येतात? उद्धव ठाकरे, तेच उद्धव ठाकरे जे म्हणायचे पाकड्याची कंबर मोडा, तेच उद्धव ठाकरेंचे वडील स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे ते म्हणायचे की मुसलमानांचा मतदान देण्याचा अधिकार काढून टाका, तेच बाळासाहेब ठाकरे ते म्हणायचे जर बाबरी आमच्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला गर्व आहे. तेच उद्धव ठाकरेंचे वडील बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ते म्हणायचे मोदी गया तो गुजरात गया, कट्टर हिंदुत्ववादाचे समर्थक. 1991च्या जेव्हा दंगली मुंबईमध्ये झाल्या तेव्हा हिंदूंच्या रक्षणासाठी कोणी धावलं असेल तर ती शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. पण आज त्याच बाळासाहेब ठाकरे यांचे विचार खुटीला टांगून उद्धव ठाकरे हे हिरव्या मार्गाने निघलेत. हिरव्या मार्गाने एवढे निघलेत की वक्फ बोर्ड बिल याच्यावर सुद्धा त्यांनी मुस्लिमांच्या पक्षात वोटिंग केली, म्हणजे मुस्लिम समर्थनात वोट केले. याचा अर्थ काय? याचा अर्थ फक्त मुस्लिमांचं लांगूल चालून करणं. आणि ते म्हणतात ना मित्रांनो की नवीन कोंबडा हा जास्त मोठ्याने बांग देतोच, तसे हो उद्धव ठाकरे जेव्हा जनाब हे नव्यान जे झालेत ते मोठ्याने बांग देणं सुरू करतात. ते स्वतःला मौलाना म्हणजे असदुद्दीन ओवैसी यांच्यापेक्षा जास्त कट्टर मुस्लिम दाखवण्यामध्ये त्यांचा आजकाल स्पर्धा सुरू आहे. तेच उद्धव ठाकरे जे पाकिस्तान आणि भारताचं जे युद्ध सुरू होतं, आता होय मित्रांनो युद्धच, त्या युद्धामध्ये घरात बसले होते की लंडनला जाऊन थंड हवेच्या ठिकाणी बसले होते माहिती नाही, आणि त्या युद्धाच्या गोष्टी करता अहो उद्धव ठाकरे साहेब जाऊ द्या, जे झालं झालं. पण आज मी असं का म्हणतोय की उद्धव ठाकरे अजून हे राजकारणातून संपले नाही? त्याचं कारण आहे मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये काही चमत्कार घडू शकतो का? तुम्हाला माहिती असेल मुंबई महानगरपालिकेचं जेवढं बजेट आहे तेवढं भारतातल्या जवळपास 10 ते 12 राज्यांचं बजेट नाही. गोवा असेल, नॉर्थ ईस्टचे भरपूर सारे राज्य असेल आणि छोटे मोठे बाकीचे राज्य असेल, त्यांचं बजेटसुद्धा मुंबई महानगरपालिके इतकं बजेट नाही. रिचेस्ट महानगरपालिका इन इंडिया. त्यामुळं 1900 जेव्हापासून काँग्रेस, जेव्हापासून बाळासाहेब ठाकरे म्हणजेच यांच्या शिवसेनेची स्थापना झाली तेव्हापासून महाराष्ट्रात त्यांची सत्ता 1995पासून एकदाच आली. पण मुंबई महानगरपालिका त्यांच्याजवळ असल्यामुळे स्टँडिंग कमिटीचा हेड मुंबई महानगरपालिका त्यांचीच, मेयर त्यांचाच. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्राबरोबरची ताकद ही शिवसेनेला देत होती. पण त्याच मुंबई महानगरपालिकेतून येणारं पाणी म्हणजेच मुंबई महानगरपालिकेतून येणारी मलाई ही गेल्या 2-2.5 वर्षापासून उद्धव ठाकरे यांच्या तोंडी लागली नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेची अस्वस्थता ही महाराष्ट्र अख्खा पाहतोय. उद्धव ठाकरे हे ना संकटाच्या काळात भारतात राहतात, हे ना भारतात तेव्हा राहतात जेव्हा लोक रस्त्यावरती मरत असतात, जेव्हा लोकांना ऑक्सिजन नसतो, तेव्हा ते घरातून घरकोंबड्यासारखे बसून तुम्हाला आश्वासन देतात किंवा तुम्हाला उपदेश देतात की तुम्ही गरम पाणी आणि कोमट पाणी प्या, मी तुमचा कुटुंब प्रमुख आहे. अरे असला कसला कुटुंब प्रमुख जो घरात बसून राहतो, मंत्रालयात सुद्धा जात नाही, असा कुटुंब प्रमुख आम्हाला नको. आम्हाला असा कुटुंब प्रमुख हवा आहे जो रस्त्यावर उतरेल, जो लोकांच्या मदतीला धावून जाईल. फेसबुक लाईव्ह करून लोकांना तुम्हाला सहानुभूती दाखवता येत नाही उद्धव साहेब, पण ती तुम्ही दाखवली. सोडा तुमचं राजकारण, तुमचा राजकारणाचा DNA होता नव्हता, बाळासाहेब ठाकरे कधीच राजकारणात आले नव्हते आणि त्याचमुळे त्यांची तुती बोलत होती. रिमोट कंट्रोलवर बाळासाहेब ठाकरे तेव्हा सरकार चालवू शकत होते, कारण की त्यांनी सत्तेला शिवून सुद्धा बघितलं नाही. त्यांनी ना कधी आमदार होण्याचा प्रयत्न केला, ना कधी खासदार होण्याचा प्रयत्न केला, ना कधी चीफ मिनिस्टर होण्याचा प्रयत्न केला. पण फक्त आणि फक्त मुख्यमंत्री पदाच्या स्वार्थासाठी तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले आणि त्याच काँग्रेसने तुम्हाला एवढं सेक्युलर बनवलं की आज सगळ्यात जर मोठा हिरवा कलर कोणता असेल तर तो उद्धव ठाकरे यांचा आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजूनही मराठी माणसांची शिवसेना समजली जाते. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे असेल किंवा उद्धव ठाकरे असेल काही प्रमाणावरती त्यांच्याबद्दल सहानुभूती ही मराठी माणसांच्या डोक्यामध्ये आहे. मराठी माणसांच्या मनामध्ये अजूनही बाळासाहेब ठाकरेंबद्दल सहानुभूती आणि आदर आहे. त्याच आदराचा फायदा हे उद्धव ठाकरे घेऊ इच्छितात. आता वक्फ बोर्ड बिल याच्या समर्थनात उद्धव ठाकरे खुलून आल्यानंतर इव्हन शरदचंद्र पवार साहेब सुद्धा वक्फ बोर्ड बिलच्या समर्थनात खुलमखुल्ला आले नाही. त्यांचे काही संसद हे अब्सेंट राहिले पार्लमेंटमध्ये वोटिंगच्या वेळेस, पण ते खुल्लमखुल्ला आले नाही, कारण की त्यांना माहीत होतं की याला समर्थन करणं म्हणजे बाकीचं पोलरायझेशन आणि आपल्यावरती जो मुस्लिम लांगुल चालनाचा ठपका लावला जातो तो परत एकदा सिद्ध होईल. पण उद्धव ठाकरे यांना माहिती आहे की महाराष्ट्रातील मुंबईतील मराठी लोकांना मूर्खात काढायचं, मराठी लोकांना म्हणायचं की मुंबई तुमच्यापासून तोडणार आहे. आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये मुंबईचे इलेक्शन आलं तेव्हा महाराष्ट्राला मुंबईपासून तोडण्याचा डाव समोरची पार्टी करताय, हाच उद्धव ठाकरे यांचा आरोप आहे. उद्धव ठाकरे साहेब, मुंबईसाठी तुम्ही काय केलं? रस्ते तिकडे eknath shinde साहेब बनवताय. मुंबईचा मेट्रो जी मुंबईमध्ये 2 वर्ष आधी येऊ शकली असती ती फक्त आणि फक्त तुमच्या घमंडी, तुमच्या ॲरोगन्समुळे मागे पडली. जी 2 वर्ष आधी मेट्रो यायला पाहिजे होती ते आर ए शेड आणि फडणवीसांनी प्रोजेक्ट सुरू केला आहे म्हणून तो प्रोजेक्ट तुम्ही बंद पाडला. अहो किती सारे प्रोजेक्ट तुम्ही बंद पाडले. तुम्ही प्रोजेक्ट बंद करणारे चीफ मिनिस्टर हे महाराष्ट्राला लाभले होते. महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, देशाचे ज्येष्ठ नेते इनफॅक्ट शरदचंद्र पवार यांनी लोक माझ्या सांगत या पुस्तकामध्ये तुमच्याबद्दल काय लिहून ठेवलं आहे की 2.5 वर्षात 2.5 घंटे मुख्यमंत्र्यात मंत्रालयात न येणारा माणूस उद्धव ठाकरे आम्हाला लाभला. हे आम्हाला आवडत नव्हतं, पण बरोबर आहे, त्यांची पण मलाई निघत होती, त्यांच्याकडून काम आटकत नव्हते, त्यांना माहीत होतं तुम्हाला काही समजत नाही, त्यामुळे त्यांचं व्यवस्थित चाललं होतं. पण महाराष्ट्राच्या राजकारणात असा त्याला म्हणतो ना निरस मुख्यमंत्री महाराष्ट्राने तुमच्या रूपाने पाहिला आणि देवाला कृपा करतो की असा मुख्यमंत्री परत आम्हाला पाहायची इच्छा होऊ नये. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे जर एकत्र आले तर खरंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चमत्कार होऊ शकतो का? राज ठाकरेबद्दल यांचं जर बद्दल बोलायचं ठरलं तर राज ठाकरे यांच्या सभेला गर्दी खूप होते, पण राज ठाकरे यांचा एकही कॅन्डिडेट निवडून येत नाही. एक दोन इकून तिकडे येतो, जसं राजू पाटील निवडून आले किंवा 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 13 आमदार राज ठाकरेचे निवडून आले होते आणि भरपूर ठिकाणी बीजेपी आणि शिवसेनेचं नुकसान हे राज ठाकरे यांच्यामुळे झालं होतं. बीजेपीचं नुकसान होण्याचं कारण त्यांची युती ही शिवसेनेसोबत होती म्हणून बीजेपीचं नुकसान झालं होतं. पण तेव्हासुद्धा बीजेपी ही मागे हटली नाही, तेव्हासुद्धा बीजेपीने तुमचा हात सोडला नाही आणि तुम्हाला सत्तेचा आणि मुख्यमंत्री पदाची हड्डी तुमच्यासमोर टाकली पवार साहेबांनी आणि तुम्ही त्याच्यामध्ये फसले. उद्धव साहेब आणि राज ठाकरे साहेब हे जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये नक्कीच थोडाफार फरक पडेल. हो मित्रांनो, नक्कीच पडेल, कारण की आजही मोठ्या प्रमाणावरती मराठी माणूस हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे बघतो. कारण की मुंबईमध्ये ज्या प्रकारचं डेमोग्राफिक चेंज सुरू आहे, ज्या प्रकारच्या छोटा पाकिस्तान मुंबईमध्ये बनवण्यात येत आहे, असे असे एरिया आहेत की ते जायची तुम्हाला भीती वाटते. तुम्ही ते व्हिडिओ बघितले असतील की अहो ही मुंबई नाही, हा मुंबईचा एक पार्ट आहे आणि तिथे आम्ही राहतो, हा आमचा आहे, हा इंडियाचा पार्ट नाही, आम्ही जिथे राहतो तिथे पाकिस्तान बनवलं जातं. त्या लोकांच्या समर्थनात खुल्लम खुल्ले उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरे उतरे आणि त्या हिरव्या टोप्यांचं जे पूर्ण पूर्ण समर्थन आज काँग्रेसला नसून, असदुद्दीन ओवैसी यांना नसून उद्धव ठाकरेंना आहे. त्यामुळे मराठी माणसांना, हिंदूंना मूर्खात काढायचं आणि मुस्लिम यांचं लांगून चालून करून मतं घ्यायचे आणि त्या भरोशावर मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये यायचं, हेच उद्धव ठाकरेंचं प्लॅन आहे. राज ठाकरे जर सोबत असले तर जे मराठी वोट बँक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये विभगण्याची शक्यता असते ती सुद्धा कमी होईल, ती सुद्धा कमी होईल आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना फायदा होऊ शकतो. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला नक्की सांगतो, उद्धव ठाकरे हे कुणाचेच नाही. राजसाहेबांनी हे ठरवावं, राजसाहेबांनी हे लक्षात घ्यावं की जेव्हा अमित ठाकरे साहेब हे हॉस्पिटलमध्ये भरती होते तेव्हा तुमचे 6 नगरसेवक फोडणारे हेच उद्धव ठाकरे होते. अहो, तुमच्या मुलाच्या विरोधात सुद्धा कॅन्डिडेट ह्याच व्यक्तीने दिला. ह्या गोष्टी विसरू नका. हा व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा झाला नाही तर तुमचा कधीच होणार नाही, हे लक्षात ठेवा. अहो, ज्याला आपली भाऊजाई चालली नाही, ज्याला आपला भाऊ चालला नाही, ज्याला आपलं कुणीच चाललं नाही, तो तुमच्यासोबत येऊन अमित ठाकरेंची देखभाल करेल हे जर तुम्हाला वाटत असेल राज ठाकरे साहेब, हे एकदम चुकीचं वाटतं. तुमचं मत काय? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सोबत येतील का, याच्यावर तुमचं मत काय हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.